प्रचार आणि प्रसार ते करतात एकदा जोरदार टाळा त्यांच्यासाठी असतात किती प्रेम भेट त्यांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांसाठी आणलेली आहे मला असं वाटतं हे प्रेम हा जिव्हाळा आणि हा आदर खरंच शिकण्यासारखा आहे प्रेम मूर्ती संत म्हणतात ते अगदी आपल्याला त्याचं प्रात्यक्षिक मिळालेलं आहे खूप खूप धन्यवाद त्यानंतर मी मंचावरती आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण रविकांत महाराज वसेकर अरण रविकांत महाराज हे सावता महाराजांचे सतरावे वंशज आहेत अरण येथील सावता महाराजांच्या समाधीची पूजा नैवेद्य सावता महाराजांचं चरित्र आणि अभंग लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते विशेष प्रयत्नशील देखील आहेत एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजल्याच म्हणजे यानंतर मी मंचावर हरिभक्ती परायण बापू साहेब महाराज देहुकर देहू वंशज आहेत संत तुकाराम महाराजांचा वारसा वसा निष्ठापूर्वक चालवला आहे त्यांनी पंढरपूर येथील प्रदक्षिणा मार्गावरील संत तुकाराम महाराज मंदिराचे ते अध्यक्ष म्हणून देखील कार्यरत आहेत शिवाय महाराष्ट्र वारकरी साहित्य परिषद राज्य संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून देखील ते काम बघतात जोरदार टाळत त्यांच्यासाठी <प्राथा> मंडळी यानंतर मी मंचावर आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण जनार्दन महाराज जगनाडे सदुंबरे पुणे सदुंबरी येथील संताजी महाराज जगनाडे यांचे चौदावे वंशज ते आहेत संताजी महाराजांच्या नावे सुरू असलेल्या राज्यव्यापी संघटनेचं तर कामही बघतात यांचे वडील गोपाल बुवा यांनी राष्ट्रसेवा दलामध्ये कार्यकर्ता म्हणून काम केले होतं आणि गोवा मुक्ती संग्रामात देखील सहभाग घेतला होता एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी खूप थोर अशी माणसं आज आपल्याला या एका ऑडिटोरियम मध्ये एका शतकाखाली लाभलेली आहेत खरंच खूप विशेष गोष्ट आहे यानंतर मी मंचावरती आमंत्रित करू परायण प्रमोद पाठक शिवूर यांना संत बहिणाबाईंचे तेरावे वंशज आहेत शिवूर येथील संत बहिणाबाईंच्या समाधीची नित्य पूजा यांच्याकडून होते स्टेट बँक ऑफ हैदराबाद मधून निवृत्त झाल्यानंतर संत साहित्याचा सा अभ्यास त्यांनी सुरू केला संत बहिणाबाईंचे छोटे चरित्र देखील त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यासोबतच इतर संत साहित्य विषयक विश्या, विषयांवर लेखन देखील करत असतात जोरदार टाळा त्यांच्यासाठी यानंतर मी आमंत्रित करू श्री शंकर प्रमोद महामुनी पंढरपूर यांना संत नरहरी महाराज सोनार यांचे एकविसावे वंशज सध्या सी करत असून आर्टिकलशिप चालू आहे पंढरपूर येथील नरहरी महाराजांच्या राहत्या घरीच त्यांचं वास्तव्य असतं या ठिकाणी नरहरी महाराजांचा मुखवटा व पादुका आहेत माघ महिन्यात सात दिवस पुण्यतिथी उत्सव साजरा करतात मागच्या वर्षी पितृक्षेत्र हरपल्यामुळे तरुण वयात जबाबदारी घेऊन सर्व सेवा ते अविरत पार आहेत मी आमंत्रित करू इच्छिते हरिभक्ती परायण योगीराज महाराज गोसावी पैठण यांना योगीराज महाराज हे संत एकनाथ महाराजांचे चौदावे वंशज आहेत कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून संत विचारांचा प्रसार ते करत असतात त्यांनी शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज मिशन पैठण या संस्थेची स्थापना करून त्याद्वारे ऑनलाईन अभ्यासक्रम देखील सुरू केलेला आहे जोरदार टाळा त्यांच्यासाठी धन्यवाद या सगळ्या मान्यवर मंडळींना मंचावर थांबण्याची विनंती आहे आपण आता आहोत सर्व मीडियातील प्रतिनिधींना जी विनंती करते की आपण ग्रुप फोटो करणार आहोत तर ही संधी आपण आवर्जून सोडू नये सगळ्यांनी थोडं पुढे येऊया संतांच्या वंशजांसाठी आपण वाजवूया आणि इतर मान्यवरांना मंचावरच थांबण्याची विनंती आहे धन्यवाद मंडळी अशा संकल्पनेची फक्त कल्पना करून उपयोग नाही नाही का ती वास्तवात उतरवणं देखील तितकंच गरजेचं असतं कीर्तन सेवेच्या सोहळ्याचे से सेवेकरी होऊन ज्यांनी ही पताका खांद्यावर घेतली असे सर्किट हाऊस सर्वे सर्वा प्रतीक कोल्हे आणि उदय पानसरे यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर यावं आणि पुन्हा गाडगेळ आणि सन्स लिमिटेड सीईओ आणि डिरेक्टर श्री अमित मोडक यांनाही विनंती आहे की त्यांनी देखील मंचावर यावं जोरदार टाळ्या सर्व मान्यवरांसाठी वा वाचव्या हो आणि तो क्षण आलेला आहे आपण सगळेच आतुरतेने वाट पाहत होतो की जो पांडुरंगाच्या कृपेने महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार होणार आहे त्या सेवेकऱ्याची कीर्तनवारी अशीच अखंड चालू राहावी म्हणून ते ठरणार आहेत महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार आणि त्यांच्या गळा शोभणार आहे पुना गाडगीर आणि सन्स लिमिटेड यांच्याकडून सांदीची सुबक सुंदर वारकरी वीणा आणि त्याचा अनावरण करण्याची मी विनंती करते माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना जोरदार टाळ्या अत्यंत सुंदर आणि आपण सर्व मान्यवर आणि आपली ही मानाची जी वीणा आहे त्याच्यासोबत एक ग्रुप फोटो काढणार आहोत सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण प्लीज एक ग्रुप फोटो काढूया अँकरना स्टेजवरच थांबण्याची विनंती करते आणि इतर मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया स्थानातून न व्हावं धन्यवाद आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण ही स्थानापन्न होऊया